बाबाने घेतली पिशवी कापडी, आईने भरली खेळणी भांडी. बाबाने घेतली पिशवी कापडी, आईने भरली खेळणी भांडी. खेळ आहे गमतीचा, खेळ आहे गमतीचा, हळूच वस्तू ओळखायचा, स्पर्शाने वस्तू ओळखायचा. मुले पिशवीत घालून हात, ओळखू लागली आहे काय आत. मुले पिशवीत घालून हात, ओळखू लागली आहे काय आत. शोधू शोधू सावकाश शोधू, चमचा वाटी डबी ओळखू. शोधू शोधू सावकाश शोधू, बांगडी मणी गाळणी ओळखू. शोधू शोधू सावकाश शोधू, बाहुली गाडी चेंडू ओळखू. शोधू शोधू सावकाश शोधू, रुमाल कापूस दोरा ओळखू. खेळ रंगला गमतीचा, स्पर्शाने वस्तू शोधायचा. खेळ रंगला गमतीचा, जादूच्या पिशवीचा, जादूच्या पिशवीचा.